राज्यातील बळीराजाला सुखी कर, शेतकऱ्यांच्या जीवनात सुगीचे सुखी दिवस येवो, राज्यातील सर्व घटक सुखी व्हावेत. आम्ही विकासाच्या आणि कल्याणाच्या योजना राबवत आहोत. जुनं रूप पुन्हा आणण्याचा प्रयत्न आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूरला आपल्या भावना व्यक्त केल्यात. पंढरपूरला लवकरच तिरुपती बालाजीच्या धर्तीवर टोकन दर्शन सुरू होणार. त्यासाठी दर्शन मंडप उभारणीसाठी लागणारे 103 कोटी शासन तात्काळ देईल, असं सांगत 1000 बेडचे हॉस्पिटल पंढरपूरमध्ये उभारू, अशी घोषणा शिंदेंनी यावेळी केली.
मध्ये ॲडव्होकेट माधवीताई निगडे, हरिभक्त परायण श्री शिवाजी रावजी मोरे, हरिभक्त परायण श्री प्रकाशजी जवंजाळ या त्रिसदस्य समितीने देखरेख करून त्यांच्या निगराणीखाली आणि निरीक्षणाखाली ही निवड केली. व्यासपीठावरून सत्कार पुरस्कार सोहळा संपन्न होतोय. प्रथम क्रमांकाचे मानकरी श्री संत तुकाराम महाराज वंशज देहूकर दिंडी देहू यांचा प्रथम क्रमांकाचे श्री विठ्ठल निर्मल दिंडी पुरस्कार 2024 वितरण सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभहस्ते व्यासपीठावरून संपन्न होत आहे. रामकृष्ण हरी पांडुरंग हरीच्या या जयघोषात पुढील वर्षी सुद्धा ही दिंडी अधिकच निर्मल स्वरूपामध्ये मार्गक्रमण करेल. पांडुरंगाचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी. मान्यवरांचे आभार आणि दिंडीतील सर्व प्रतिनिधींचे सुद्धा मनापासून हार्दिक आभार आणि अभिनंदन. यानंतरची उद्घोषणा दानेवाले निकम दिंडी पुणे द्वितीय क्रमांकाचे मानकरी आपण तात्काळ व्यासपीठावरती यावं. द्वितीय मानकरी दानेवाले निकम दिंडी पुणे या दिंडीचे प्रतिनिधी व्यासपीठावरती येऊन या दिंडीच्या सर्वच वारकरी बांधवांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. यानंतर तृतीय क्रमांकाची उद्घोषणा करीत आहे. तृतीय क्रमांक श्री गुरु बाबासाहेब आजरेकर दिंडी इंदापूर, कृपया आपण तात्काळ व्यासपीठाकडे यावं. तृतीय क्रमांक श्री गुरु बाबासाहेब आजरेकर दिंडी इंदापूर, आजरेकर दिंडी इंदापूर.
व्यासपीठावरून हे सत्कार संपल्यानंतर माननीय श्री सुमितजी गणपतराव मोरगे आपणास विनंती.
सगळ्या गोष्टी शक्य होत आहेत. मी विठ्ठल रखुमाईच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो. आपल्या सर्व संत माऊलींना मनापासून नमस्कार करतो, वंदन करतो. खरं म्हणजे वारकरी संप्रदायाची भगवी पताका आपण फडकवत ठेवता, त्याबद्दल देखील आपल्या सगळ्यांना धन्यवाद. पंढरपूरला आपण आल्यानंतर सगळीकडे जो पांडुरंगाचा जयघोष आपण ऐकतो, या ठिकाणी सगळं जे काही वातावरण पाहतो आपण, अगदी भक्तिमय वातावरणामध्ये सगळे लोक आशीर्वाद घेत आहेत, पांडुरंगाचं दर्शन घेत आहेत. मला वाटतं यावर्षी गेल्या वर्षापेक्षा जास्त 20-25% वारकरी आमचे बांधव भगिनी जास्त संख्येने आलेले आहेत, कारण पाऊस चांगला पडला आहे, पेरण्या झाल्या, दुबार पेरणीचं संकट नाही. एसटीला प्रवास ज्येष्ठांना मोफत, महिलांना अर्ध तिकीट आणि टोल फ्री करून टाकलंय. वारकऱ्यांना आज दिंडीला पण आपण अनुदान दिलंय. आणि सगळं आज खरं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना झाली आहे, लाडका भाऊ पण झाला आहे, त्यालाही आपण दर महिन्याला स्टायपंड देतोय. शेतकऱ्यांना देखील 7.5 HP पर्यंत मोटरचे पंप चालवतात, त्यांना वीज बिल माफ तेही करून टाकलंय. हे सगळं जे आहे हे शेवटी सरकार तुमचं आहे आणि पांडुरंगाच्या आशीर्वादाने हे सरकार आपला कारभार करते आहे. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की बळीराजाला सुखी कर, बळीराजावरचे संकट दूर कर, चांगला पाऊस होऊ दे, चांगलं पीक येऊ दे, सुखीचे दिवस येऊ दे आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस येऊ दे, सुख समृद्धी येऊ दे. कारण वारकरी म्हणजे शेतकरीच आहे. शेतकरी, वारकरी, कष्टकरी, कामगार, माझ्या माता भगिनी, युवक, ज्येष्ठ, सगळे सगळे लोक या राज्यातला प्रत्येक घटक जो आहे हा सुखी समृद्धी झाला पाहिजे, हीच आमची पांडुरंगाकडे प्रार्थना असते.
वर घ्या, वर घ्या, वर घ्या.
वारकरी, शेतकरी हे सगळे सुखी होऊ दे. आज यावर्षी वारकरी
मोबाईल.
बांधव भगिनी यांच्या संख्येमध्ये वाढ मोठ्या प्रमाणावर दर्शनाला आले.
अरे सूरज. माझा नाही.
पाऊस चांगला पडलाय, पाऊस चांगला पडू दे, पीक चांगले होऊ दे, सुगीचे दिवस येऊ दे, त्यांच्या बळीराजाचं अरिष्ट संकट दूर होऊ दे आणि या राज्यातल्या प्रत्येक घटकाला, मग शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, वारकरी आहेत, महिला भगिनी आहेत, युवक आहेत, ज्येष्ठ आहेत, या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस पांडुरंगाच्या आशीर्वादाने येऊ दे, हीच मागणी आहे, हे साकडं आहे.
विठुरायाच्या भाविकांनाही तिरुपतीच्या धर्तीवर.
विठुरायाच्या भाविकांना देखील तिरुपती बालाजीच्या धर्तीवर इकडे दर्शन मंडप आणि टोकन दर्शन हे देखील आपण घेतोय. त्याला 103 कोटी रुपये शासनाच्या माध्यमातून देण्याचा निर्णय देखील आपण घेतले. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
साहेब.